मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला जेव्हाही कोणीतरी प्रतिबंध घालते, जेव्हाही कोणीतरी सूचना करते किंवा कोणीतरी आपल्यावरती टीका करते, कोणीतरी आपल्याबाबत चांगले सूचित करते, आपण हे करावे म्हणजे आपले चांगले होईल असे म्हणते किंवा आपण हे नीट केले नाही असे सुद्धा दर्शवते, आपल्यात हा गुण चांगला नाही असे सुद्धा आपल्याला सांगते किंवा आपल्यात ही गोष्ट खूप चांगली आहे असे सुद्धा सुचवते. मित्रांनो, अशा या सूचना आपल्याला मिळत असतात, असे कोणीतरी आपल्याबाबत सांगत असतात, तर काही वेळेस आपल्याला ती स्तुती वाटते किंवा काही वेळेस आपल्यावरती ती टीका वाटते. मित्रांनो, असे विचार जेव्हाही ऐकायला मिळतात तेव्हा आपल्याला टीकायुक्त असेल तर नक्कीच ते चांगले वाटत नाही किंवा असे लोक आपल्या अवतीभोवती नसावेच अशी अपेक्षा आपण करत असतो किंवा आपल्या मनात असे विचार येत असतात. पण मित्रांनो, असे प्रतिबंध घालणारे, असे टीका करणारे, असे सूचित करणारे व्यक्ती आपल्याजवळ असणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, जर या बगीचाला रक्षण करता, राखण करता किंवा त्याला पाणी देणारा, त्याची देखभाल करणारा जर भेटला नाही तर असे बगीचे, असे गार्डन खूप लवकर नष्ट होतात. याच गोष्टीला समोर ठेवून आपल्याला कोणीतरी सांगणारे, बोलणारे, मधातच अडवणारे, असे का म्हणून म्हणणारे, सूचित करणारे असे व्यक्ती आपल्याकडे असणे खूप महत्त्वाचे आहे. कारण अशा व्यक्तीमुळेच आपण खूप चांगल्या पद्धतीने घडत असतो. आपल्यातील व्यक्तिमत्व हे खूप चांगल्या पद्धतीने समोर येत असते. आपला विकास खूप झपाट्याने होत असतो. म्हणून अशा व्यक्तीचे आपण आभार हे मानलेच पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.